नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी अगदी मस्त आहे. तुम्ही छान असालच ना? पहिल्यांदा मी सर्वांची माफी मागतो, कारण जवळजवळ दीड महिना झाला मी व्हिडिओ नाही टाकलेला, कारण श्रावण महिना होता, त्यानंतर गणपती, वेळ अजिबातच नाही मिळाला. आज वेळ मिळालेला आहे, तर आज आम्ही व्हिडिओ बनवत आहे आणि आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मी doctor Suryavanshi Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. म्हणजे आपण बघणार आहोत की पत्रिका आपण लहानपणीच बघावी. हां, या मुद्द्यावरती मी आज विस्तृतपणे मी तुम्हाला सांगणार आहे की आपलं हे मानवी जीवन खूप चढ उतारांनी बनलेलं असतं आणि या चढ उतारामध्ये काही लोकांना शारीरिक प्रॉब्लेम्स, काही लोकांना मानसिक प्रॉब्लेम, काही लोकांना आर्थिक प्रॉब्लेम, काही लोकांना कौटुंबिक प्रॉब्लेम, कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे प्रॉब्लेम्स हे असतातच. जर ते नाहीच आहेत अशी व्यक्तीच तुम्हाला सापडणार नाही आहे. आणि प्रॉब्लेम्स निर्माण का होतात, कसे होतात, बघा मी काय म्हणतोय, हे प्रॉब्लेम्स तुमचे संकट, प्रॉब्लेम्स किंवा ज्या काही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये येतात, कुठल्याही प्रकारची असू दे, ही समस्या निर्माणच कशी होते त्याच्यावरती काही पार्ट आज तुम्हाला मी म्हणजे सांगेन आणि बाकीचा राहिलेला पार्ट आहे तो उद्याच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. उद्याचं सेशन हे फार महत्त्वाचं आहे. या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला उद्याच्या सेशनबद्दल काही ओळी तुम्हाला सांगून ठेवेन. तर आजचा विषय आहे की पत्रिका ही शक्यतो लहानपणीच बघावी. याचं कारण काय की प्रत्येक जीवाला सुख आहे, प्रत्येक जीवाला दुःख आहे, काही आर्थिक समस्या आहेत, काही कौटुंबिक समस्या आहेत, काही आजार आहेत, मित्रमंडळी असेच वागतात, आईवडील असे वागतात, भाऊ बहीण असे वागतात, पै पाहुणे असे वागतात. अशा असंख्य प्रकारचे प्रॉब्लेम्स या आपल्या जीवनामध्ये येत असतात. आणि किंबहुना आपण असं म्हणू शकतो की हे प्रॉब्लेम्स घेऊनच आपण जन्माला येत असतो. आणि हे तुमच्या आयुष्यात येणारे प्रत्येक प्रॉब्लेम, हे आता मी जे जे तुम्हाला सांगितलं, हा प्रत्येक प्रॉब्लेम त्या त्या वेळेला तो प्रगट होतो आणि तो केव्हा होणार, कसा होणार, कुणाच्या बाबतीत होणार, कोणत्या व्यक्तीच्या बाबतीत होणार, हे तुम्हाला पत्रिकेवरून तुमच्या लहानपणीच कळू शकतं. अगदी मी तर म्हणेन की इकडं बाळ जन्माला आलं रे आलं, की लगेच तुम्ही तुमच्या सरांना, गुरुजींना, ज्योतिषींना, तुमचे जे कोणी असतील जवळचे त्यांना तुम्ही फोन करून त्या बाळाची तुम्ही जन्मतारीख, जन्मवेळ आणखी जन्मठिकाण पटकन सांगा आणि त्या गुरुजींना सांगा की ओव्हरऑल पत्रिका कशी आहे किंवा काय, त्याच्याबद्दल ते तुम्हाला नक्कीच योग्य प्रकारे मार्गदर्शन करतील. इथे थोडंसं मी विषयांतर करतोय की काही तज्ज्ञ म्हणावे की अतज्ज्ञ म्हणावं मला कळत नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की नवीन नुकत्याच जन्मलेल्या बाळाची पत्रिका कधी काढायची नसते, त्याची पत्रिका बघायची नसते, त्याचं रिडिंग कोणी सांगायचं नसतं वगैरे. मला तरी हा मुद्दा नाही पटत, कारण जर बघायचं नाही आहे, करायचं नाही आहे म्हणजे तिथं काहीतरी नक्कीच अशुभ आहे, त्याच्यामुळं काहीतरी होणारे परिणाम अशुभ असतील. पण मला एक सांगा, तुमचं बाळाचं भवितव्य जर अगोदरच खतऱ्यामध्ये असेल तर तुम्ही अजून खतऱ्यामध्ये तुम्ही त्याला का टाकता? समजा एखाद्या बाळाचा छोटासा प्रॉब्लेम असेल तर तुमचे ते गुरुजी त्याच वेळेला एखादा उपाय तुम्हाला सांगतील की ज्या संकटातून तुम्ही लहानपणीच वाचू शकता. पण पत्रिका न बघितल्यामुळं आणि तुमच्याकडून उपाय न झाल्यामुळं कदाचित ते बाळ दगावू शकतं, त्याचा जो काही प्रॉब्लेम आहे तो तसाच राहू शकतो, बरोबर. आता दुसरा मुद्दा असा आहे की एखाद्या बाळाची कुंडली त्याच्या जन्माच्या वेळेला किंवा जवळपास जर आपण बघितली तर फार मोठं काही पाप तर नाही आहे हे. हां, आणि त्या बाळाच्या आयुष्यामध्ये किंवा त्याच्याशी संबंधित असणाऱ्या आई वडील इतर सगळ्या लोकांची काहीतरी वाईट होऊ शकत असेल जर कोणाची धारणा असेल तर काहीच कारण नाही आहे ना, काय संबंध आहे? एखाद्या बाळाची पत्रिका बघितली आणि वाईट झालं असं होऊच शकत नाही. त्यामुळं हा जो काही गैरसमज आहे, ही जी अंधश्रद्धा आहे, ही मनातून काढून टाका आणि इथून पुढे लक्षात घ्या की बाळाची पत्रिका तुम्ही जन्माच्या वेळेलाच बघा, त्याचे ग्रहयोग बघा, साडेसाती बघा, अशुभ ग्रह बघा, शुभयोग बघा. नाहीतरी आपण बाळाच्या बारशाच्या वेळेला त्याचं बाळाचं नावरस नाव बघतोच ना. मग कुणीतरी वेडेपणा करून काहीतरी सांगतं की पत्रिका बनवायची नाही, पत्रिका बघायची नाही, साफ चुकीचं आहे, त्याच्यामध्ये अजिबात काही तथ्य नाही आहे. त्यामुळं उलट मी तरी माझ्या बाबतीत तुम्हाला सांगतो की बाळ जन्माला यायच्या अगोदर मला काही लोकांनी सांगितलं होतं की अमुक अमुक ही आमची सिजरेनची वेळ आहे आणि त्या वेळेचे तुम्ही रिडिंग बघून ठेवा.
आम्ही त्याचे रिडिंग बघून ठेवलं, सिझेरियन योग्य वेळेत झालं, ज्या वेळेला झालं ती वेळ त्यांनी परफेक्ट आम्हाला सांगितली, त्याची पत्रिका बनवली गेली, त्या बाळाचे जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स होते त्याच्यावरती उपाय दिले गेले आणि आज ती बाळं अगदी ठणठणीत आहेत. इवन एवढंच नव्हे तर काही बाळं आता पंधरा पंधरा वीस वीस वर्षाची पण झालेली आहेत आणि सर्वांगीण विकास आहे त्यांच्यामध्ये. हां, याचं कारण काय मंडळी, तर आपण जोपर्यंत नाकातोंडात पाणी जात नाही आहे तोवर जागेच होत नाही आहे किंवा आपल्याला कळतच नाही की आपल्या आयुष्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येत आहेत, कशामुळे येत आहेत, असं कोणतं कर्म घेत की झालं गेलं आहे, आपल्याकडनं घडलं गेलं आहे, हे कळत नाही आहे. आणि मग ऐन वेळेला तुम्ही उपाय केला तर ते काही पटकन रिझल्ट्स देण्यासारखं ॲलोपॅथिकचं मेडिसिन आहे की आत्ता खाल्लं आणि तासाभरात मला बरं वाटलं, असं नाही आहे. त्यामुळं लहानपणी जेव्हा तुम्ही एखाद्याची पत्रिका चेक करून बघता त्याच वेळेला जर तुम्ही त्या पत्रिकेतल्या ग्रहयोगानुसार जे योग्य गरजेचे उपाय आहेत ते जर तुम्ही लहानपणीच केले तर बाळाच्या मोठेपणी म्हणजे साधारणपणे वीस पंचवीसच्या वेळेला तेच उपाय रिपीटेडली कित्येक वेळेला होऊन जे बाळातल्या बाळाच्या पत्रिकेतले जे दोष आहेत ते नाहीसे व्हायला मदत होतील आणि तिथून पुढचं बाळाचं संपूर्ण आयुष्य उज्ज्वल भवितव्यानं नटलेलं असेल. तर मंडळी, इथून पुढे लक्षात घ्या की बाळ जन्माला आलं की आपली जन्मवेळ, त्या बाळाची जन्मवेळ, त्या बाळाचं जन्मठिकाण, जन्मतारीख हे आपल्या गुरुजींना कळवा. ते तुम्हाला त्याच्याबद्दल डिटेल्स सांगतील. काही शांतिकर्म असतील तर शांतिकर्म सांगतील, काही जप जाप असेल तर ते सांगतील, काही अभिषेक असतील तर ते सांगतील, काही नसतील तर तेही सांगतील. चांगलीच गोष्ट आहे ना. त्याचबरोबर एखाद्याचं जर आता हल्ली थोडीसं साथ आली आहे असं पण म्हणूया की सिझेरियन करण्याची जणू काही स्पर्धाच चालू झालेली आहे की नॉर्मल बाळाला जन्म घालायचाच नाही आहे की काय, तो विषय वेगळा आहे. पण एक सांगतो तुम्हाला, जर सिझेरियन करायचंच आहे किंवा करणं गरजेचंच असेल तर तुमचे डॉक्टर तसे तुम्हाला सांगतील. फक्त तुम्ही डॉक्टरांना एक विनंती करून सांगा की प्लीज प्लीज डॉक्टर, आम्हाला या या मुहूर्तावरती बाळाला जन्म देणं जर शक्य असेल तर त्या मुहूर्ताचा वापर करून तुम्ही जर सिझेरियन करून बाळाला जर जन्म दिला खूप उपकार होतील. विनंती करून बघा. जर त्यांची वेळ आणि तुमची वेळ जर खरोखर कुठेतरी मॅच होत असतील तर डॉक्टर ऐकतील, नाही म्हणणार नाही आहेत. कारण तुमच्या नको त्या वेळेत सिझेरियन करून त्यांचा काही फायदा नाही आहे. पण योग्य वेळेत सिझेरियन जर झालं तर तुम्हाला दुवा मिळू शकेल, डॉक्टरांना दुवा मिळू शकेल.
आणि एक जीव आयुष्यभर जो आनंदानं चांगल्या ह्यानं जगेल की नाही, त्याचं पुण्यसुद्धा डॉक्टरना आणि तुम्हाला लागू शकेल. पण मंडळी, इथे एक फार मोठं गम्य आहे की ती अचूक वेळ शोधून काढण्यासाठी तुम्हाला तशी परफेक्ट ॲस्ट्रॉलॉजर तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. तुमच्या गुरुजींच्याकडून परफेक्ट वेळ अशी तुम्ही शोधून काढा की तो दिवस उत्तम असेल, कुठलाही प्रकारचा बाळाला त्रास असणार नाही आहे, कुठलेही कुयोग नाही आहेत, कुठलीही शांती नाही आहे, एक नंबरचं आयुष्य त्या बाळाचं अगदी सुखाचं होऊ शकेल. आणि त्याला बघा, ॲस्ट्रॉलॉजर हे देखील कारणीभूत आहेत, आईवडील कारणीभूत आहेत, डॉक्टर कारणीभूत आहेत आणि स्वतः ती व्यक्ती कारणीभूत आहेत एका जीवाचं आयुष्याचं कल्याण होण्यासाठी. हां, बरोबर आहे मंडळी प्रश्न तुमचा की आत्ता काय करायचं आमच्या बाबतीतलं. <laughs> बरोबर आहे. हे मी तुम्हाला आज जरी सांगितलं असलं तरी मी तुम्हाला सांगतो की जी लोकं मोठी आहेत, ज्यांचं वय आता पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा, वीस, पंचवीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर आहे ना, असू दे, आत्ता आपण इथून पुढे जागे व्हायचं. इथून पुढे जागे म्हणजे काय की आत्तापर्यंत आपल्याला हे माहीत नव्हतं, आता माहीत झालेलं आहे. तर माहीत झालेलं आहे तर ग्रहमान हे रोजच्या रोज बदलत असतं, क्षणाक्षणाला बदलत असतं, महिन्या महिन्याला बदलत असतं. एक सारांश रूपाने जर बघितलं तर ज्यांच्या पत्रिकेमध्ये कुयोग जन्मताच आहेत त्यांनी आपली पत्रिका महिन्यातून दोन महिन्यातून एकदा तरी आपण आपल्या ॲस्ट्रॉलॉजीला दाखवावे. एक भाग. समजा तुमची पत्रिका मध्यम स्वरूपाची आहे, फारसे काही प्रॉब्लेम नाही आहेत, तुम्ही सहा महिन्यातून दाखवलं तरी पण चालू शकेल. आणि ज्यांची पत्रिका उत्तम आहे त्यांना काही करायची गरज नाही आहे, तरीसुद्धा तात्पुरतं जे म्हणजे आत्ता जे करंट ग्रहमान जे आहे त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो, यासाठी सात आठ महिन्यांनी किंवा वर्षातून एकदा तरी तुम्ही तुमच्या गुरुजींना पत्रिका दाखवून त्या पत्रिकेचे डिटेल्स घेऊन कुठं काही चढ उतार जे असतील ते समजावून घेऊन त्याचे काही उपाय असतील तर ते उपाय करून घेऊन जर तुम्ही मार्गक्रमण आयुष्यामध्ये केलात, नक्कीच तुमच्याही आनंद आयुष्यामध्ये आनंद निर्माण होऊ शकतो. कुठल्याही इव्हन इथं मी इथंपर्यंत मी तुम्हाला सांगेन की लहानपणी देखील, लहानपणी म्हणजे बाळाच्या जन्माच्या वेळेला देखील तुम्ही सांगू शकता, म्हणजे ॲस्ट्रॉलॉजर सांगू शकतो की बाळाला मोठे झाल्यानंतर कोणकोणते आजार होऊ शकतात. बाळाची नंतर बाळ मोठं झाल्यानंतर ज्यावेळेला लग्न होईल त्यावेळेला त्याची बायको त्याच्याबरोबर योग्य प्रकारे संसार करेल की नाही, बाळाच्या हातामध्ये पैसा खेळेल की नाही, बाळाचे शत्रू कोणी असतील, त्या शत्रूंची नावं काय असतील, बाळाचा भाग्योदय केव्हा होईल, बाळाची वास्तू होईल की नाही, वाहन होईल की नाही, वास्तुसौख्य लाभेल की नाही, भावंडांचं सौख्य बाळाला लाभेल की नाही, तिची मित्रमंडळी कशी असतील, ह्या सगळ्या गोष्टींचा वापर. म्हणजे मंडळी एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर एका पत्रिकेचं विश्लेषण पूर्णपणे जर करायचं म्हटलं तर कमीत कमी तीन चार तास तरी लागतात. आणि आपण जातो गुरुजींच्याकडे पत्रिका देतो आणि दहा मिनिटात गुरुजी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगून रिकामं होतात. असं नका करू ना, चुकीच्या गुरुजींच्याकडे जाऊही नका आणि चुकीचं मार्गदर्शन घेऊ पण नका. कारण आज या स्टेटला जर बघितलं तर ज्योतिषशास्त्र किंवा वास्तुशास्त्र हे एक थोतांड म्हणून लोक त्याच्याकडे बघतायत. थोडं गांभीर्याने विचार करा, हे शास्त्र माझ्या घरचं नाही आहे किंवा तुमच्या घरचं नाही आहे किंवा ते आम्ही निर्माण केलेलं नाही आहे. हे आपल्या थोर ऋषीमुनींनी निर्माण केलेलं आहे. हे हजारो वर्षापूर्वी ते निर्माण केलेलं आहे. ज्याची अचूकता ज्याला जमते तो परफेक्ट रिडिंग सांगू शकतो आणि जो चुकतो त्याचं रिडिंग चुकतंय. आणि इथं मार्केटमध्ये चुकणारेच बरीच लोक आहेत आणि चुकीच्या व्यक्तीकडे जाणारेही बरीच लोक आहेत आणि त्यामुळे रिडिंग चुकतं आणि रिडिंग चुकलं की त्या व्यक्तीला दोष दिला जात नाही आहे, शास्त्र बदनाम होतो. वाईट आहे, शास्त्र बदनाम होतं. शास्त्र कधीच वाईट नाही आहे, धर्म कुठलाच वाईट नाही आहे, ज्ञान कुठलंच वाईट नाही आहे. चुकीचा मार्ग, चुकीच्या गोष्टी सांगणारी व्यक्ती वाईट आहे, चुकीची आहे, ती काहीतरी चुकीचं मार्गदर्शन करते. आणि मग रिडिंग चुकलं की मग म्हणतो की हे ज्योतिषशास्त्र वगैरे तसलं काय नसतंय, ग्रहताऱ्यांचा काय आपला संबंध येतोय. अहो, हे ग्रहतारे ना माझे ना तुमचे. हजार हजारो वर्षे तपश्चर्या करून ऋषीमुनींनी त्यांचा शोध लावला की मानवी जीवनावरती कसा परिणाम करतात. पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेन की चालू जन्माचं तर तुम्हाला भवितव्य कळेलच, पण ज्या लोक जी जिज्ञासू आहेत अशा लोकांनी योग्य त्या ॲस्ट्रॉलॉजरकडून आपण मागच्या जन्मी काय काय पापकर्म केलंय तुम्हाला ते देखील कळू शकतं. अगर जर तुमची ऐकण्याची मानसिक तयारी असेल तर. जसं आपण मागच्या जन्मी काय काय वाईट कर्म केलंय, कुणाला फसवलंय, कुणाचे पैसे बुडवलेत, बायकोला त्रास दिला, नवऱ्याला त्रास दिला, आईवडिलांना त्रास दिला, मित्रांना फसवलं गेलं, जनावरला मारलं गेलं, खून केला, नको नको त्या वाईट गोष्टी केल्या, आणि जर त्या केल्या असतील तर त्या देखील तुम्हाला बरोबर तुमच्या पत्रिकेमध्ये कळतात बरं. हम्म.
तसंच तुम्ही काय जे पुण्य देखील कमवलं आहे, किती दानधर्म केला, किती चांगली कामं केली, किती लोकांना तुम्ही मदत केली, समाजाचे उपयोगी तुम्ही किती पडलात, आईवडिलांचे तुम्ही पालनपोषण केलं की नाही, गुराढोरांना नीट सांभाळलं की नाही, हे देखील तुम्हाला कळतं. एक फक्त वाईट बाजू तशी नाही आहे. तुम्ही केलेला प्रत्येक चांगल्या आणखीन वाईट कर्माचा हिशोब हा तुमच्या पत्रिकेमध्ये असतो. म्हणून कुंडलीला तुम्ही जे लाईटली घेताय ते कधीच घेऊ नका. तुमच्याच पास्ट लाईफचा तो एक आरसा आहे, ज्याला वाचता येतो तो तुम्हाला परफेक्ट सांगेल. मंडळी, पुढचा जो व्हिडिओ असणार आहे त्याची एक एक वाक्यात मी तुम्हाला सांगेन की पाप आणि पुण्य कसं घडतं किंवा शाप आणि वरदान कसं काम करतं. खूप संशोधन करून, त्याच्यावरती संशोधन करून तो बनवलेला व्हिडिओ आहे की आपण सहज बोलता बोलता एखाद्याला वाईट बोलतो किंवा एखाद्याचं चांगलंही करतो, पण वाईट कसं होऊ शकतं आणि चांगलंही कसं होऊ शकतं त्यासाठी तुम्हाला बघायला पाहिजे उद्याचा व्हिडिओ. आता इथं थांबतोय आणि जर कोणाला काही शंका असतील, कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही जरूर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा व्हॉट्सॲपवरती मला मेसेज करू शकता किंवा मला कॉल करू शकता. सर्वांना खूप खूप धन्यवाद. हार्दिक शुभेच्छा.